चायला भावान तो माझ्यावर जाम मोठा लफरा झाला. लफरा म्हणजे गेमच झाला. हे बघ, पुमा ही बुट, पुमा नुसतं नाव पुमा, पण बघ किंमत हाय काय रे दिखन ती सतरा हजार नऊशे नव्याण्णव आणि डिस्काउंट देऊन बारा हजार पाचशे नव्याण्णव. पैसे दिला खरा मी. आणि आपण काय बूट चॉईस करताना एकच बूट बघितलं आणि घरा येऊन जेव्हा मी बॉक्स खोललो तेव्हा डोकं सनकलं मला. ही खय घालूया गावात गाऱ्यानं देते लोक मला. आ तुम्ही सांगा.